इकडे मी मंगळसूत्राची सर ओवून घेतली आहे. इथे मी 10-10 काळे मणी आणि 4-4 गोल्डन मणी घेतले आहेत. ही सर मी डबल दोऱ्यामध्ये ओवून घेतली आहे आणि मानेकडे मी 20-20 काळे मणी आणि मध्ये 2 गोल्डन मणी मी दिले आहेत. हा भाग मानेकडे जाईल. तुम्ही उंची तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपल्याला सहज आणि सोपं जावं म्हणून मी दोन्ही साईडला टेप लावून घेणार आहे. जर मंगळसूत्राचा दोरा हा लूज सोडलेला असेल तर आपला हलवा हा पडण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला हा थोडासा टाईट दोन्ही साईडने चिटकवून घ्यायचा आहे. ह्याच्यासाठी आपण टेपचा वापर केला आहे. आता हलवा कसा घ्यावा? हलवा घेताना हलवा ह्याला टेक्स्चर असेल असाच, म्हणजेच खड्डे असतील असा आपल्याला घ्यायचा आहे. साधारण असे हलवे आपल्याला घ्यायचे आहेत. आकाराने मी इथे मीडियम घेतला आहे. आता मी इकडे 4 गोल्डन मण्यांच्या मध्ये, म्हणजे 2 गोल्डन मणी आणि 2 गोल्डन मणी याच्यामध्ये मी हा हलवा लावून घेणार आहे. आता हलवा कसा लावायचा? आपण जो डबल दोऱ्यामध्ये मंगळसूत्र ओवून घेतलं आहे ते मी इथे चिमट्याच्या साहाय्याने थोडेसे दोन्ही धागे वेगळे करून मध्ये मी हा अडकवणार आहे. हा आपल्याला हलव्यांच्या खाचामध्ये हे आपल्याला धागे अडकवून घ्यायचे आहेत आणि नंतर मण्यांच्या साहाय्याने हा एकमेकांमध्ये लॉक करायचा आहे. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. अशा पद्धतीने मी दोन्ही बाजूंची मंगळसूत्रांची सर ही तयार करून घेतली आहे. आता आपण करूया पेंडंट. पेंडंटसाठी मी हा एक प्लॅस्टिकचा बॉक्स घेतला आहे. त्याच्यावरचं प्लॅस्टिक मी बेससाठी कट करून सर्कलमध्ये घेणार आहे. म्हणजेच आपले जे हलव्यांच्या मधून गॅप दिसते ती ट्रान्सपरंट दिसेल, याने फिनिशिंग सुद्धा चांगलं येतं. इकडे मी वरती होल करून घेतला आहे जेणेकरून आपल्याला हे पेंडंट लटकवायला मदत होईल. आता फेविकॉलच्या साहाय्याने मी हे पेंडंट तयार करून घेणार आहे. यासाठी मी मध्ये वापरला आहे वॉयलेट कलरचा एक मणी. हा चपटा असल्यामुळे सहज चिकटला. त्यानंतर मी थोडेसे मोठे गोल्डन मणी त्याच्या भोवती चिटकवून घेतले आहे. त्यानंतर मी थोडं सुकल्यानंतर इकडे परत फेविकॉल लावून मी इथे हलवा म्हणजे छोटे हलवे इथे मी चिटकवून घेतले आहे. अशा पद्धतीने मी इथे हे लॉकेट तयार करून घेणार आहे.
हे लॉकेट कसं वाटतंय आणि हा video तुम्हाला आवडला की नाही हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आता आपण दुसरा दागिना करणार आहोत, तो म्हणजे बोरमाळ. बोरमाळीसाठी मी 20-20ने गोल्डन मणी तयार करून घेतले आहेत आणि मध्ये एक एक कॉईन टाकला आहे. आता आपण यामध्ये सुद्धा तीळ लावून घ्यायचा आहे. हे कॉइन्स तुम्हाला कुठल्याही ज्वेलरी मेकिंगच्या दुकानामध्ये नक्की सापडतील. आता इथे सुद्धा मी तीळ लावून घेणार आहे. हे तीळ लावताना आपल्याला सेम प्रोसेसने लावून घ्यायचे आहे, म्हणजेच दोन्ही साईडने टेप लावून घ्यायची आहे आणि दोन धाग्यांच्या मध्ये आपल्याला इथे तीळ अडकवून घ्यायचा आहे. तुम्ही मला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज मला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक आणि कमेंट नक्की करा. मला नक्की आवडतील तुमच्या नवीन नवीन फीडबॅक्स आणि कमेंट वाचायला. अशा पद्धतीने आपण सगळे हलवे इथे लावून घेतले आहेत. आता यानंतर मी इथे थोडा थोडा फेविकॉल धाग्यावरती टाकणार आहे, म्हणजेच हे धागा आणि तीळ एकमेकांमध्ये चांगले चिकटतील, जेणेकरून जेव्हा हे दागिने आपण घालू तेव्हा हे पडणार नाही. या टेक्निकचा वापर करून तुम्ही तुमच्या आवडीचे दागिने घरबसल्या बनवू शकता. हे साधारण 1 तासात तुमचे रेडी होतील आणि मार्केटपेक्षा चांगला रिझल्ट तुम्हाला घरच्या घरी मिळेल. Thanks for watching. Bye.